जातीवंत मासा म्हणतात त्याला. ए चालू करा गॅस.
हा.
कसं आहे, यायला लागतंय, धुवून काढला वय. बरोबर, ठीक आहे.
अरे त्याला काय लागले रे?
मातीच की.
चिलाप. ह्याला मार बसला बघा. आपल्या मामाने काय नवीन शोध लावल्यात मासं पकडायचा.
हा बिना कशाला होता.
जर सरक रे तर अरे सरक की जरा मधनं.
नवीन काय तर.
नवीन काय तर तुरा तेन कुठं आहे त्याचा?
माम.
अरे बापरे. ग.
मामा उठून येत ना.
उठ.
जायला जाऊ दे भाऊ.
आजच्या काम करा.
मला जरा शिज पाहिजे रे याला. अँकर तुझा खेळ दाखवला.
अहो त्याला भाकरीच कुठं आहे?
भाकरी बिकरी काय लावायची नसतं रे.
उगाचच मारायचं.
उगाच कशाला मारताय?
काय? अरे अरे मोठा आहे.
अरे अडकून आलाय तो. अरे थांब थांब थांब, खेळव तिथंच. ए इकडं इकडं. ए तसं काढ नको, घे तसं बघू.
केलं मग तुला. चला छडा बिडा गोळा करा लवकर, चला.
हातात घे की, हातात घे की.
थांब की घेतो. शिको.
ए सर तोंडर उडवा लागलायस.
कसं आहे, यायला लागतंय दाखव.
मोठा आहे.
काढू नको रे, आधी आधी आता ते कर.
काय करू, दोन्हीकडे घाव बसलाय त्याला.
ए ते आणजा की.
काय जाते रे?
ए बापशेता जल्दी ला रे.
थांबा, तुमचा पप्पा आलाय. अरे आद्या आद्या.
जात नाही रे, थांब रे, जात नाही मर्दा. तू आज का कर लागलाय? हा बक्षीस
कसा मारला, कसा मारला, लागला काय?
तिथं बघा छड्यावर बसल्यात.
मारा.
ए लवडे थरे.
हा यशा आहे रांडूचे स्टेप मार की.
हा चलो.
बस बस. हा चालू कर.
घालवते रे माझा मर्दा.
हे सरका की रे, मोठा लागलाय.
अरे मोठा मसाला. ए थांब. अशा तराने मोठा किल्याप धरल्यात.
मोठा लागलाय.
मोठा किल्याप आला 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 आला.
ए आर्यन हात घाल आर्यन.
मोठा किल्याप आलाय आलाय.
मोठा, सगळ्यात मोठा चिला पायटा.
सगळ्यात मोठा किला.
माझ्या अंदाजे 15-20 किलोचा किल्याप आहे.
इधर देख तो, अरे इधर देख ना, इधर. हाँ हाँ, सुट्टा तो बन गया. हाँ बंद कर, बंद कर.
हा मित्रांनो, आता मस्तपैकी आपण 1-1.5 किलोचा दोन अर्धा अर्धा किलोची मासे पकडलेलो आहे चिलापी. आता मस्तपैकी घरी चाललोय. घरी जाऊन मस्तपैकी त्याला स्वच्छ करायचं आणि एकदम फ्राय करून मस्तपैकी खायचं. चला तर.